अरे पठ्ठ्या, तू आमदार कसा होतो तेच मी बघतो, मंत्री होतो काय, असं आव्हान स्वतः अजित पवारांनी ज्या आमदाराला दिलं होतं त्या आमदाराचं या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत नेमकं काय झालं असं कुतूहल कदाचित अनेकांच्या मनात असेल आणि याच कुतूहलाचं उत्तर देण्यासाठी आम्ही हा खास व्हिडिओ घेऊन आलेलो. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी 9 मे 2024 रोजी अजित पवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात जाहीर सभा घेतली होती आणि या सभेत बोलताना अजित पवार यांनी sharad pawar गटाचे शिरूरचे आमदार अशोक पवार यांना खुलं आव्हान दिलं होतं. अरे पठ्ठ्या, तू आमदार कसा होतो तेच बघतो, मंत्री होतो काय, असं आपल्या शैलीत अजित पवारांनी अशोक पवारांना आव्हान देत म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याची बरीच चर्चा झाली होती आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत अशोक पवार जिंकले की पराभूत झाले असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. खरं तर शनिवारी 23 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चा निकाल समोर आला आणि त्यामध्ये महायुतीने म्हणजेच भाजप प्रणित शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या महायुतीने एकत्रितरित्या सरशी घेतलेली आहे. महायुतीला राज्यामध्ये 288 पैकी 236 जागांवर विजय मिळालाय, तर महाविकास आघाडीला केवळ 49 जागा जिंकता आल्यात. महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरलाय भाजपा, ज्याने राज्यामध्ये 132 ठिकाणी आपले उमेदवार निवडून आणलेत, तर शिवसेनेच्या शिंदे गटाला 57 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्यात. दुसरीकडे महाविकास आघाडीची गाडी रुळावरनं खाली घसरल्याचं दिसतंय. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला अवघ्या 20 जागा, काँग्रेसला 16 जागा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार गटाला केवळ 10 जागा जिंकता आल्यात. त्यापाठोपाठ राज्यातील जनतेने स्पष्ट बहुमत दिल्यानंतर आता महायुतीकडून सरकार स्थापनेच्या हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत. अनेक राजकीय विश्लेषक, पत्रकार, सामान्य जनता देखील या निवडणुकीचं आपापल्या परीने विश्लेषण करतेय. कोणत्या मतदारसंघात कोणता उमेदवार जिंकला, कोणाला किती मतं मिळाली, कोणता उमेदवार पडला, बलाढ्य उमेदवारांचं काय झालं, कौटुंबिक लढतीचं काय झालं, हाय व्होल्टेज ड्रामा असलेल्या लढतींमध्ये काय निकाल समोर आले, हे सगळं काही जाणून घेण्याचा सगळ्यांकडूनच प्रयत्न चालू आहे. खरं तर आपल्याही मनात हा प्रश्न असेल तर Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओज पाहायला विसरू नका. आता आपण वळूयात पुन्हा एकदा चर्चेत असलेल्या शिरूर मतदारसंघामध्ये. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजित पवारांनी तिथल्याच आमदाराला जाहीर आव्हान दिलं होतं. त्यामुळे शिरूर मतदारसंघातला निकाल जाणून घेणं हे सुद्धा कुतूहलाचं ठरलं. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे अशोक पवारांना आमदार कसा होतो, मंत्री होतो काय, अशा भाषेमध्ये अजित पवारांनी आव्हान दिलं होतं. शिरूरमध्ये आता अशोक पवार हे पराभूत झालेत आणि अजित पवारांनी दिलेलं आव्हान ते पूर्ण करू शकलेले नाहीत. अजित पवारांच्या पक्षाचे उमेदवार ज्ञानेश्वर कटके यांनी अशोक पवारांचा 74,550 मतांनी पराभव केलाय.
कटके यांना 1,92,181 मतं मिळाली, तर अशोक पवारांना 1,17,731 मतं मिळालेली आहेत. अजित पवार गटाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाहेर पडून जे समीकरण जुळवून आणलं होतं, महायुतीबरोबर जी हातमिळवणी केली होती ती खरं तर लोकसभा निवडणुकीत त्यांच्याच पथ्यावर पडल्याचं दिसून आलं. मात्र विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा अजित पवार गटाने आपलं वर्चस्व, आपलं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे. एकूणच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालांची विविध विश्लेषणं जर आपल्याला जाणून घ्यायची असतील तर आजच Loksatta लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून भेट द्या. व्हिडिओज पहा, आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, अधिकाधिक शेअर करा. नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Loksatta live.